जे भारतीय जनता पार्टीचे जंगवाडी मंडळाचे अध्यक्ष आहेत यापूर्वी पूर्वी देखील तिने महापालिकेची एक निवडणूक या वॉर्डातून लढवली थोड्या मताने ते पराभूत झाले होते पण तो एक जिद्दी मेहनती आणि पक्षासाठी सदैव सक्रिय असलेला पदाधिकारी आणि कार्यकर्ता आहे योगायोगाने त्याचा वाढदिवस आज आहे आणि येत्या काही महिना दीड महिन्यामध्येच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री आशिष नेरलकर यांना शुभेच्छा व्यक्त करतो की आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत आपण निश्चितच या प्रभागामधून एका चांगलं मताधिक्य घेऊन विजयी व्हावं गेली पाच वर्ष किंबहुना त्यापेक्षा जास्त तो सातत्याने जनतेच्या संपर्कात आहे अयोध्ये येथील प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नांदेडमध्ये जो सगळ्यात मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी झाला ते आमचे सहकारी मिलिंद देशमुख आणि आशिष नेरळकर या दोघांनी फार सुंदर असं आयोजन त्याचं केलं होतं त्याच्यामुळे तमाम नागरिक बंधू भगिनी युवक युवती आणि वृद्ध ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत तत्पर असणाऱ्या आशिष चेरलकरांना आपल्या माध्यमातून मी अभिष्ट चिंतन करतो त्यांना